आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व गॅस ग्राहकांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशात घरगुती गॅस सिलेंडरचा वापर हल्ली शहरांपासून ते गावखेड्यापर्यंत मोठ्या प्रमाणात वाढला आहे. मात्र सतत वाढणाऱ्या गॅस सिलेंडरच्या किमती तर दुसरीकडे दररोज लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंपासून ते पेट्रोल डिझेलच्या किमतीत होणारी वाढ यामुळे सर्वसामान्य जनतेच्या घरचे बजेट पूर्णतः कोलमडले आहे. अशातच देशातील LPG gas ग्राहकांसाठी आज शुक्रवार दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी एक दिलासादायक व चांगली बातमी समोर आली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. आज शुक्रवारी 22 डिसेंबरला सरकारी ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी जसे की IOCL म्हणजेच Indian Oil Corporation Limited, Indian Gas, BPCL Bharat Petroleum Corporation Limited म्हणजेच भारत गॅस आणि HPCL म्हणजेच Hindustan Petroleum Corporation Limited HP Gas या सर्व कंपन्यांनी आजपासून गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केली आहे. त्यामुळे सरत्या वर्षाच्या अखेरीस ग्राहकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी व्यावसायिक गॅस सिलेंडरवर 39 रुपये 50 पैशांची कपात केली आहे. म्हणजेच आजपासून 19 किलोचा कमर्शियल gas cylinder 39 रुपये 50 पैशांनी ग्राहकांना स्वस्त मिळणार आहे. आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये आज 22 डिसेंबर पासून किमती कमी झाल्यानंतर 19 किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर 1710 रुपयांना मिळणार आहे. मात्र महत्वाची गोष्ट म्हणजे आज सरकारी पेट्रोलियम कंपन्यांकडून 14.2 किलोच्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील. अशातच घरगुती LPG gas ग्राहकांसाठी दुसरी एक चांगली व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. देशभरामध्ये वाढलेली महागाई लक्षात घेता येत्या काही दिवसामध्ये केंद्र सरकार घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत आणखी कपात करण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वीच मोदी सरकार म्हणजेच केंद्र सरकार PMUY म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना आणि देशभरातील सर्वच सामान्य गॅस ग्राहकांना घरगुती गॅस सिलेंडरवर सूट देण्यात येणार आहे. म्हणजेच गॅस सिलेंडरच्या किमती आणखी कमी करण्याची शक्यता आहे. मोदी सरकारने LPG gas सबसिडीमध्ये अलीकडेच वाढ करून ती आता 200 रुपयांवरून 300 रुपये करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता PMUY योजनेतील ग्राहकांना घरगुती LPG gas सिलेंडरवर एकूण 300 रुपये अनुदान देण्यात येत आहे. अलीकडेच संसदेच्या हिवाळी अधिवेशनात एक महत्वाची माहिती देताना केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी सांगितले आहे की PMUY म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेमधील LPG gas cylinder refill करणाऱ्यांची टक्केवारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. कारण केंद्र सरकार PMUY gas ग्राहकांना आता 300 रुपयांची सबसिडी देत असल्यामुळे या योजनेतील सर्व लाभार्थ्यांना 14.2 किलोचा घरगुती gas cylinder आता फक्त 603 रुपयांना मिळत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.